आरोप केलेले आहेत, त्यावर पक्षाची नेमकी काय भूमिका आहे?
ramdas Kadam यांनी जो काल दसऱ्याच्या मेळाव्यात नीचपणा केलाय, याला नीच हाच एक शब्द लागू होतो. खरं म्हणजे याचं उत्तर देण्याची आम्हाला गरज वाटत नव्हती, कारण पोरीबाळी नाचवून त्यांची दलाली खाऊन किंवा भाड खाऊन भाडगिरी करणाऱ्यांना आम्ही उत्तर द्यावं एवढी त्यांची लायकी नाही. तरी देखील आमच्या दैवतेच्या बाळासाहेबांच्या मृत्यूवरती त्यांनी संशय घेतला आहे, म्हणून मी आज त्याचं उत्तर देतो. मी या विभागाचा विभाग प्रमुख आहे आणि शिवसेनेच्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे की विभाग प्रमुख हा प्रत्येक गोष्टीला जबाबदार देखील असतो आणि त्याच्याकडे मूलतः जबाबदारी त्याच्याकडे असते. ही जबाबदारी माझ्याकडे होती. बाळासाहेबांच्या अंतिम क्षणी मी चोवीस तास तिथे होतो, त्यामुळे या सगळ्या घटनेचा मी प्रत्यक्ष साक्षीदार आहे आणि त्यामुळे तिकडे प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षणाला जी घटना मी बघितलेली आहे, घडलेली आहे, त्याचा मी साक्षीदार आहे. रामदास कदम हे आता बाळासाहेब गेल्यानंतर जवळपास चौदा पंधरा वर्षांनी त्यांना कंठ फुटला आहे. बाळासाहेब दोन हजार बाराला गेले, दोन हजार चौदाला रामदास कदम मंत्री झाले. त्यांना मंत्री केलं कोणी? शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी. त्यावेळेला तर बाळासाहेब नव्हते. उद्धव ठाकरे इतके वाईट होते, मग दोन हजार चौदाला त्यांनी मंत्रिपद का स्वीकारलं? दोन हजार चौदा ते एकोणीस मंत्रिपद ओरपलं. दोन हजार एकोणीसला मुलाला आमदारकी घेतली. म्हणजे शिवसेनेकडनं जोपर्यंत सगळं मिळत होतं, उद्धव ठाकरेंकडनं सगळं मिळत होतं, तोपर्यंत उद्धव ठाकरे चांगले होते. उद्धव साहेबांनी जर काय वाईट केलं असतं आणि तुम्ही जे स्वतःला मराठा स्वाभिमानी समजता, तुम्ही त्याच वेळेला खरं पक्ष सोडायला पाहिजे होता आणि सांगायला पाहिजे होतं की मी अशा माणसाबरोबर काम करणार नाही.
दोन हजार बाराला रामदास कदम कुठल्या बाकड्यावर झोपले होते हा बाकडा मी शोधतोय. मातोश्रीवरती असे कुठल्या बाकड्यावरती कोणाला झोपायला देत नाही. बाळासाहेब ज्या खोलीत होते शेवटचे दिवस, त्यावेळेला चोवीस तास तिथे डॉक्टरांचं पथक होतं. एक डॉक्टर नव्हता, डॉक्टरांचं पथक होतं. प्रत्येक मिनिटाला मॉनिटर केलं जात होतं. तिथे असंख्य लोक भेटायला येत होते आणि सगळ्यांना माहीत होतं की बाळासाहेब जिवंत आहेत. बाळासाहेबांची प्रकृती खूप खालावलेली होती, परंतु त्याचं आता राजकारण करायचं आणि सगळ्या गोष्टींना जे महाराष्ट्रामध्ये आता जे प्रश्न उभे राहिलेले आहेत याच्यापासून यांचं लक्ष बाजूला न्यायचं, हा याच्यामधला कुटील डाव आहे. आणि रामदास कदम आज जे सांगतायत की नार्कोटेक्स करा, माझी नार्कोटेक्स करा, आमचं म्हणणं असं आहे की ही नार्कोटेक्स झालीच पाहिजे. या नार्कोटेक्समधनं सत्य काही बाहेर आलंच पाहिजे. जो रामदास कदम यांनी खोटे आरोप केलेले आहेत याच्यावरती मी स्वतः रामदास कदम यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे आणि ह्या अब्रू नुकसानीच्या दाव्यामधना जी रक्कम येईल ती रक्कम दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना पाठवायची असा निर्णय मी घेतलेला आहे. पण त्या